नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सगळे गणपतीच्या आगमनाची तयारी करत असेल तसं आम्हीही तयारी करतोय. सकाळचं जे काय आहे सगळं स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि इथं सईपरीचं काय चाललंय तुम्हाला हे दाखवते. मी म्हटले होते बाबा आल्यानंतर मळ्यातनं मग आपण सगळे मिळून करू, तो पण म्हणजे मोदकं वगैरे तयार होतात. तर पोरं ऐकतात काय, पोरांचे काय काय तयार चालले ते तुम्हाला मी दाखवते. आणि इथं बघा सईपरीचं काय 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 डेकोरेशन चाललंय, तर बरंच काय काय लावलंय आणि ह्यांचंच चालू द्या, माझं माझ्या कामाला मी जाते. फक्त भांडायचं काय, ओके चला. सईबाई डेकोरेशन करते, परीबाई हाता हाता करते. हा सावकाश करा बरं का तिथं. आणि चपात्या बनवून घेतलं मी आणि आईने, गार झाले की डब्यात ठेवते. थोडंसं शेंगदाणे भाजून घेतले आणि गणपती बाप्पाचं सारण तयार करून ठेवलं. तर आपलं ओलं नारळ, त्याच्यामध्ये चिरमुरं, परत वेलायची, गूळ, परत मिरं हे सगळं घातलेलं आहे. आणि माझ्या दिराने दोडका आणून दिलेला त्यांच्या मळ्यातनं, एक नंबर असं दोडका सरबरीत असं मी भरलं दोडका बनवले बरं का. हे बा मस्तच दिसतंय, छान झालं असेल. हो
मी करायला मदत करू?
अजिबात नको, हे कणीस खा. हा दीदी तेवढं मदत कर, हारं बिरं लावला.
<laughs>
पोरी ह्याने यायच्या अगोदर चालू केलं, चांगलं केलंय सोनून डेकोरेशन.
हा ते आई आई मी तिला म्हणलेलं की चंद्रासारखं कर म्हणून तिचं केलं.
हो हो काय केलंय चंद्रासारखं. माझी ती प्लेन हिरवी साडी घेतल्या, ही हाता हाता खाली करत्या आणि हार लावलंय छान.
अजून चालू आहे.
आईचं टेन्शन, आईचा ताप वाचवायला त्या.
आई आई दीदी म्हणली पूर्ण हॉलला सजवणार आहे मी.
हा पूर्ण होला काय करायचंय करा, पोरींच्या हातात दिलंय सगळं.
<laughs>
पोरी चांगलं करले त्या, सजवायला त्या चांगलं. मध्ये मध्ये असंही परीचं तसं डेकोरेशन दाखवणार आहे. बरंच असं नियोजन आहे, बरंच असं काम आहे. चूल पेटले तर चुलीवरच मस्तपैकी मोदक बनवायचे आहेत. ऊन पण लय आहे ह्यांना आणि ऊन पडलंय. आईने इकडं मुगा मूग वगैरे वाळत घातलंय, घरी जे मूग ठेवले खायला ती मूग, आणि मी घातले तिथे शेंगा वाळत. परवा दिवशी ग्रोसरी आणली होती ना, तर ते शेंगदाणे घातले वाळत. चला तर पटपट पट मोदक करून घेतो. तसं सईपरीचं डेकोरेशन दाखवायचंय, दाखवायचंय का नाही पिल्लू?
होय दाखवायचं <laughs> दाखवायचं दाखवायचं.
का नाही? नाही नाही कशाला दाखवायला ग, दाखवायचं ना.
हा.
हे बघा सईपरीनं अशी सजवले रूम, आणखीन डेकोरेशन चालू आहे.
साईड हो बरी.
वा बहिणी बहिणी चाललंय आपलं डेकोरेशन. आता चौरंगपाट ठेवायचं बाबू, चौरंगपाट काढायचं. तर कसं सजवले सईपरीने. हे बघा मस्त आपले उकडीचे मोदक तयार. तर आता हे मोदक काढून घेते. फक्त पाच ते सहा मिनिटातच चुलीवरती झटपट असे आपले मोदक तयार झाले. तेव्हा मस्त.
दूध दूध चिकाचं दूध आणलंय काकांनी परीराणीसाठी. तर हे सगळे मोदक थोडंसं गार होऊन देणार. गार झाले की मग आपलं ताटात काढून घेऊन घ्यायचं, इझिली निघते हे बघा, अगदी मस्त झाले. आणि शंकरपाळीची तयारी करते. तर बघा ह्या वाटीने बरोबर पाच वाट्या मी आपलं मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने तर एक वाटी तूप घेतले. तर एक वाटीपेक्षा म्हणजे ही वाटी थोडी मोठी आहे, एक वाटीपेक्षा आपलं साखर कमी घेतलंय, म्हणजे चार वाट्याला एक वाटी साखर वापरते. आणि एक वाटी उकळलेलं दूध आहे, गार करून घेतले. आणि तूप पण आहे का, गरम तूप आहे आणि याला गार करून घेतले. तर तूप आहे का सगळं मी आता परातीत टाकून घेणार. आणि तुपामध्ये हे बघा आपलं हे जे साखर आहे ना, तर असं एकसारखं एकसारखं तीन ते चार मिनिट असं मस्त ह्याला असं फेटून घेणार. आणि आज ना बरंच काय काय बनवायचंय, करंजा पण करायच्या आहेत, परत रव्याचे लाडू बनवा म्हणते, सई परीला आणखीन तयार करायचंय. हे बघा एकसारखं असं फेटून घेणार. आणि परात आहे ना दररोजच्या वापरातली परात आहे, त्यामुळे या परातीचा काही म्हणजे प्रॉब्लेम नाही. मळल्या मळल्या मी लगेच दुसऱ्या भांड्यात काढून ठेवणार आहे पीठ. आणि हे बघा एकसारखं असं फेटून घेणार. ह्याच्यामध्येच दूध मिक्स केलंय आणि थोडंसं हाताने असं ढवळून घेते. आणि ह्याच्यामध्येच पूर्ण आपला आता मैदा मळून घेणार. चला आता हे मळ मळल्यानंतरच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एवढ्या ह्याच्यामध्ये आपलं पूर्ण दुधामध्ये पीठ आपलं मळून होऊन जातं. थोडं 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 पीठ घालून मी सगळं पीठ आता मळून घेते. हे बघा अशा पद्धतीनं मळून मी ठेवले कॅरी बॅगमध्ये, मऊ राहतं. आणि इकडं मग मी ना एक पाऊण किलो इतकं मैदा घेतलंय आणि त्याच्यामध्ये एक वाटी रवा आणि थोडंसं गोडाचा पदार्थ आहे म्हणून मीठ, आणि त्याच्यावरती ना अगदी कडकडीत असं असं तूप घालणार आहे. हे बघा. आणि थोडंसं गार झालं ना पूर्ण हाताने पीठ चोळून घेणार. आता त्याच्यानंतर पूर्ण हे पीठ आपलं कसं पाहिजे तसं करंजाचं मळून घेणार. चला आज खूप गडबड आहे, सई परीला सुद्धा तयार करायचं आहे आणि मला सुद्धा तयार व्हायचं आहे. तर चला हे पीठ चोळून चोळून आपलं पूर्ण मळून घेते. आणि सगळ्याच आज आनंदाची गोष्ट म्हणजे दोन्ही बच्चे स्वतः स्वतः साडी घालतायत. हे बघा आज माझी कसलीच दोघींना मदत नाही आणि पूर्ण साडी घातल्या तर दाखवणार. आला एक नंबर. सईचा पाठीमागचा आला भाग, परीचा आपला चाललंय खोचायचं. परी सोपं आहे का अवघड आहे? बरं झालं आईचं काम वाचवलं, रांगोळी वाचवली, मेहंदी वाचवली, आता काष्टा साडी वाचवते त्या दोन्ही पोरी. अरे रेडी झाले की फायनल लुक दाखवूया. आज सई परी त्यांच्या त्याच झालेल्या आहेत तयार.
झालं का बाय?
होय.
बाय तयार झाली. तुमच्या माहितीसाठी सांगते, दोन्ही बायांनी साडी घातल्या आणि माझं काही श्रेय नाही. मेकअप नाही, टिकली नाही, गजरा नाही, पोनी नाही, वेणी नाही. मी फक्त गळ्यातलं काढून दिल्या, पण तुमच्या बायांनी एवढ्या साड्या बदलून टाकल्या त्या. मी हे सगळं काढायचं नंतर. परीचे जे बाबा आहेत ना, हे सगळं हे साहित्य सगळं काढायचं. तर हे बघा, माझ्या दोन्ही राजकुमाऱ्या असं तयार झाले स्वतः स्वतः. कसं तयार झालं तो?
छान छान झाले, छान.
तुम्हाला कसं वाटतंय? छान झालं ना?
हम्म.
मस्त. त्यांचं त्यांचं सगळं केलंय.
हम्म.
माझं आवडते आणि पटकन गणपती आणून जावा. हा, फराळाचं बनवायचं.
ओके ओके, चल चला.
मी जिजाऊ.
होय आई, नाती कशी तयार झाले त्या? तयार कशा झाल्या त्या नाती?
नाही, मी कोणच नाही, फक्त
हा, तर हे बघा किती सुंदर असं तयार झाले दोघे. लक्ष्म्या झाले त्या. बघू लक्ष्म्या तिथं उभा राहत थेट.
हा, दोन गौरी.
बघू गौऱ्या कसं उभारल्या त्या. हा मस्त. <laughs> हे बघा, मी गणपती बाप्पा आणायला चालले त्यांनी, तर मी स्वागतासाठी तयार झाले अशी. तर मी कशी तयार झाले हे मात्र नक्की सांगा. माझं खूप गडबडीचं म्हणजे तयार होणे बरं का, भरपूर अशी कामं. आणि ह्या रखमाया मात्र एकदम छान असं नटलेत. आता म्हटलं इतकं भारी नटलोय तर चला फोटोशूट तर व्हायलाच पाहिजे. फोटो काढून घेतो आधी आम्ही सगळे. तर गणपती बाप्पा घेऊन जायला आपलं मस्तपैकी मोठी गाडी घेऊन जावा म्हटलं ह्यांना, म्हणजे मुलांना घ्यायला कम्फर्टेबल वाटेल. आणि पै होय, आपल्या गाडीचं नशीबच आहे, गणपती बाप्पा गाडीत बसून आलेत ह्या वर्षी. हा,
पहिला
ए चप्पल नको घेऊ बाळा, चप्पल ठेव, ठेव चप्पल. चला आज गाडीत जाणार. चला गणपती बाप्पा आणायला चालल्या पोरी घरी, लवकर या ग गणपती. तर हे बघा गणपती बाप्पा घेऊन आले सईपरी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. घ्या गाडी अजून पुढं, पोरांना उतरायला पाहिजे व्यवस्थित. येतंय का उतरायला? पिल्लो हे धर, जरा भाकर तुकडा बाबा.
गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. परे लाईट लाव ना तिथला, लाव की लाईट.
हा, लाव की परी.
गणपती बाप्पा नाही ना इथले लाईट लाव लाव.
गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा बसले.
मोरया.
गणपती बाप्पा घरी आले. बघू, थांबा थांबा थांबा, फेस रिवाल. हा मस्त छान आहेत, छान आहेत.
कसं आहे? माझ्या पसंतीचं आहे, माझ्या पसंतीचं आहे.
फेटा बिटा घालूया. परीच्या पसंतीच आहे म्हण, परीच्या पसंतीचं.
मीच म्हणला हा घ्या.
छान की मग, भारी की मग.
आणि मी रूल सांगितलेले, कोणत्या कलरचं धोतर, कोणत्या कलरचं
<laughs> अ का तिथं हे आहे आगरडा हराळी सगळं आणलंय. कमी घालू का तुम्ही घालता सर्व आता?
मी घालू.
आजची जी काय सजावट आहे ना गणपती बाप्पाची, तर सई आणि पर्ण दोघींनीच केलेलं आहे. कौतुक करण्यासारखंच आहे, कारण की हे तर बघा सकाळपासून दारं धरतायत मळ्यात आणि मी माझ्या कामाला, आई त्यांच्या कामाला. आणि हे बघा किती सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे. डोकं तर डोकंच म्हणावं लागेल दोघींचं. तर बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे, दोघींच्या मर्जीनुसारच त्यांच्या बाबांनी आणलेले आहे. तर हे बघा मस्तपैकी वस्त्रहार घातले, हराळी अगरडा वगैरे मी सकाळीच आणून घेतलेलं. आणि बाप्पांचं आवडतं फूल जास्वंदीचं आणि मोदक तर बनवलेले होते, मोदक ठेवलं हातामध्ये, परत गूळ खोबरं वगैरे ठेवून घेतलं आणि पान सुपारीचा विडा ठेवतो आम्ही आणि पाच फळं, परत <laughs> गुळाचे मोदकं आणलेत ना ते सुद्धा आम्ही ठेवले गेलेले. आणि हे बघा किती सुंदर असे आपले गणपती बाप्पा दिसतायत. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्नखचित प्रेमे आनंद आनंद पूजन भावे मने नमः. तुमे हो माता पिता तुमे हो तुमे हो बंधु सखा तुमे तुमे हो विद्या गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोदक वाटा आता सर्वांना, मोठ्यांच्या पाया पडा, आजीच्या बाबाच्या, आम्ही पण पडतो.
बाबा
आजी
हम्म बाबू
कायम सुखी राहा.
हे करा, वाट अगोदर परत.
हा, तू वाट परत नमस्कार कर. झाली जेवण झाली. तर एका दिराने ना आम्हाला चीक दिलत, चीक म्हैस एलेलेचा दुसऱ्या दिवशीचा चीक होता. मस्तपैकी गूळ सुंठ घालून चुलीवरतीच आपलं केलेलं. तर तेही झालं आज खाणं गोडामध्ये मोदक सोडून. आणि इथं आता चाललंय करंजी लाटायचं. तर दुपारचे वाजले बरोबर दोन सव्वा दोन वाजत आले. तर सगळी टीम एकदाच जमा व्हायला लागले. आजी एक पोळपाट धुवायला गेले.
मला भरून दे असं.
आणि इथं बघा करंजी लाटायचं चालू आहे. तर माशा बसतील म्हणून असं आयडिया केले. तर ही आहे आता दुसरी करंजी. तर चला तर पटापट करंज्या करून घेतो.
मला भरून दे.
हम्म भरतेस काय तू?
एवढं बस आई.
हो हा बस बरं झालं. लाटून द्या, लाटून देताय का भरून देताय?
नाही, मी भरते पण लाटते. मी दाबते, मी दाबते.
नाही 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 मी भरते. आ मी एवढं लाटते की मला
किती एक भरते मी, किती भरू?
पाट घे. तुम्ही का ट्रेनिंग द्यालाय का पोरीना? हा तर
असं मध्ये घ्यायचं.
असं का?
हा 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 एका बाजूला
हे चाललंय आता पंधरा मिनिटं झोप काढून परत मळ्याला लेखीशनी शिकवायचं चाललंय.
आणि एका बाजूला असं पदर.
तुम्हाला काय एवढी माहिती?
हे आम्ही करून बसलोय सगळे.
<laughs> लहान पाणी हे असं केलं कवा व्हायचं आमचं करायचं. आणि शंकरपाळ्या त्या. आणि असं कॅरीबॅग ठेवल्यामुळं सगळं पीठ मस्त झालंय, सगळं एक नंबर पीठ झालं.
ही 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 आपण पीठ टाकलं ना तेव्हा आता इथे चिटकत नसतं, हे चिटकत नसतं
हे बघा एकदम मऊसूत. हम्म हे लय पण दाबू नको, पोळपाटला हे होतंय.
तेव्हा चिटकत नसतं.
बसवायचा.
साड्या कधी नेसवायच्या? आदल्या दिवशी का दुसऱ्या दिवशी?
दुसऱ्या दिवशीच हा, उद्याच.
पोळ्या करायच्या दिवशी. आणि ते साड्या कवा नेसवायच्या? पोळ्या कधी करायच्या? निवद कधी
आजी,
करायचा आणि लावायचं.
व्हायचं?
आजी, कसं बसवायचं आपण गौरी?
हम्म. तशीच नेसवायची डब्याला ती कासंडी ठेवायची.
डब्बा, डब्यात धान्य, डब्यावर कासंडी. कासंडी म्हणजे कासंडी
कासंडीवर
तांब्या,
म्हणजे काय सांगा आता?
आहे की त्याच्यामध्ये मोठ.
पितळच तांब्या,
पितळाचा तांब्या, पितळाचा तांब्या, मग त्याच्यावर मुकुट.
हा, कळशी.
मुकुट रे, मुकुट होते ना आई?
त्या तांब्यात मुकुट घालायचं.
नाही, आता सांगितलेलं.
होते की.
मुकुट इकडे काशीगावचा आमच्या इथे एक बाबा काय येत होता काशीगावचा.
बर, पण त्यावेळेस तुमचे मुकुट लय भयानक बाई दिसायला.
हा,
तुमच्या सासूचे मुकुट बघितलंय मी,
सव्वा रुपयाला उभं. ती म्हातारीच आमच्या बायका.
लय भीतीदायक होत बाई ते. भीतीच भीतीच वाटायची बाई ती मुकुट बघितले की. आता आलंय वेगवेगळं वेगवेगळं, दरवर्षी नवीन आणायचं, दरवर्षी नवीन आणायचं.
दरवर्षी नवीन बघील ती घ्यायला लागले बघील.
बघितलं हे आवडलं का नाही
पैसा बी झालाय लोकांना. सव्वा रुपयाला येत होता.
बघा आता.
ती गार्डन मामीचे त्या इकायला यायचा तो काशीगावचा बाबा, काशीगावच पाहुणं त्यांचं.
हम्म हम्म
आणि मग तिथं जाऊन बघायला बघायला जायचं.
बर.
एवढं बारकं तोंडाचं.
हम्म.
आता निघाले झोप.
काना असे का नाही?
हम्म.
हा. पिवळ्या पिवळ्या दिसते त्या हळदीवाने.
म्हातारीच तर आमची ती पिवळं आमच्या सासून
हा. तुमच्या तुमच्या सासूचं लय भयानक.
आणि आमच्या सासून दोघींनी घेतलं म्हणा.
हा.
पहिले असलं होतं संक्रांतीचं आणि दोघींनी घेतलं म्हणा.
हा. हा.
मग तेव्हापासून आप आपल्याच मुकुट आहे ते ह्यांच्यात राहिलं.
बऱ्याच जणांच्या अजून संक्रांती आहे त्या. हे बघा, मस्त चुलीवरती तळणं चालू आहे. आतमध्ये लाटलो पट पट पट. आणखीन एक थोडंसं एक म्हणजे पातीचं असं राहिलेलं आहे, तर ते सुद्धा पटकन लाटायचं आणि आपलं ही जी कढई आहे ना बाजूला ठेवायची आणि परत येऊन इथंच तळायचं. आणि म्हणलं मुद्दाम मोठी कढई ठेवली आहे. तुम्ही म्हणता सर अश्विनी साडी का बदलली? तर साडीवरती थोडंसं खरकटच आणलंय, त्यामुळे मी केली साडी चेंज. म्हटलं चला, आणि गॅसवरती पटकन उरकत नाही आणि चुलीवरती चला म्हटलं चान्स बाय आपलं सावली पण आले आणि आभाळ पण आला नाही, पाऊस पण नाही, पटपट होऊन जातं. आणि ह्या मोठ्या कढईमध्ये ना एकदम पंधरा दहा बारा तरी सहज अशी करंजी बसते आणि पटकन आवरतं. तर इथंच मी तळायला घेतलंय. सई आहे, आता शंकरपाळी द्यायची आहे करून.
हम्म. हा.
खरं सांगू का, सई आणि परी आणि आईच्या मदतीनं पटकन शंकर शंकरपाळीमध्ये करंजी झाली, नाही तर झाली नसती मला तरी. होय सई, मला तर झाली नसती.
अजून राह राहिलंय अजून.
आणि किती देखणी अशी आपली करंजी झाली आहे बघा,
मस्त खरपूस.
देखणी एकदम मस्त देखणी अशी करंजी झाली आपली. चला पटपट पट तळून घेते. एकदम आबाळ आले की काय सुचायचं नाही परत मला. हे बघा करंज्या झाल्या लगेच पटकन शंकरपाळ्या मात्र करून घेतल्या. पोरं कंटाळी तर एकसारखं एकसारखं मी छोट्या चमच्याने ढवळून घेते. खूप छान असं आपले शंकरपाळ्या झालेत बरं का. हे बघा अगदी असं मस्त असं लेयर्स पडलेले आहेत. हे बघा, तर एकूण एक शंकरपाळीला मस्त लेयर्स पडले आणि अगदी खुसखुश. त्या वयाच्या मानानुसार भरपूर अशी कामं केली बरं का, त्यांच्यामुळं पटकन करंज्या झाल्या. नंतर आम्हा दोघींना बरोबर पाच सहा तरी वाजले असते एक किलोचे बरोबर करंज्या. आणि तुम्हाला करंज्या पण पूर्ण तळलेले दाखवले आणि पूर्ण मी दाखवणार सुद्धा आहे. तर शेवटचा घाणा आहे शंकरपाळ्या तळायचा. चला तर शंकरपाळी तळून चहा वगैरे घेऊन रव्याच्या लाडूची तयारी करायची आहे. तर पाऊण किलो किंवा अर्धा किलोच्या थोडंसं वर असं रवा आहे, तर रवा पूर्ण असं भाजून घेतलाय. तर इकडं आमचं चालू आहे पाक, तर पाकातले लाडू करायचे. आणि आता ना व्हिडिओ खूप मोठा होईल, तर मी लाडू केल्यानंतरच थेट दाखवणार आहे. तर असं पाक करणं आमचं चालू आहे. जितकी साखर घेतले ना, फक्त साखर भिजेपर्यंतच पाणी घातलेलं आहे, जास्तीचं असं काही पाणी नाही घातलं. संध्याकाळचे वाजले सात, तर दिवसभर मोदक, सकाळचा स्वयंपाक, संध्याकाळचा पण लागला स्वयंपाक करून घेतला चुलीवरती, भाकरी भाजी. तर आईंची सईपरीची पण भरपूर मदत झाली करंज्या करताना. आणि तुम्हाला करंज्या शंकरपाळ्या लाडू काय सांगू, इतकं एक नंबर झालेलं ना, तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा फोडे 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 असे आलेले आहेत मस्तपैकी आपले ना, अशा करंज्या झाल्या आहेत भरपूर. थोडंसं पीठ राहिलेलं एक पुरी बनवले आणि शंकरपाळी पण खूप असं छान झालेले बरं का. तर तुम्हाला दाखवते एक शंकरपाळी, अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहे आपली.
आणि पाकातले रव्याचे लाडू पण एक नंबर. इतकंच की रवा आपला थोडासा मोठा लागला, काही हरकत नाही, पण मस्त असे रव्याचे लाडू झालेले आहेत. आणि इकडे ठेवले मस्त असं चहा. आणि लागलंच त्याच चुलीवरती ना सासू सुनेने स्वयंपाक करून घेतला. आईची भरपूर म्हणजे भरपूर मदत होते. हे बघा संध्याकाळच्या अशा भाकरी केल्या, परी मध्ये मध्ये येते आपली भाकरी केले, बटाट्याची भाजी आणि ज्या माझ्या जाऊबाईंनी दिलेल्या दोडक्याची भाजी सकाळच्या अगदी सरपरीत असं मस्त झकास दोडक्याची भाजी आहे. आणखीन मी तर हेच खाणार आहे आधी. खूप छान अशी आपली दोडक्याची भाजी झाली आहे, घरच्या घरच्या दोडक्याची भाजी. आणि चहा जर बोलला तर हे आत्ता आले कंठाळून आले आले आपलं हे बघा त्या पिशवीत बाजार आणले, आठवडी बाजार आहे ना, तर थोडा आणा म्हटलं बाजार, कारण की आता सणासुदीचे दिवस आहेत. तर चला इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तिकडे द्यायला पाहिजे होतं, लय लय तर तास झाला असेल बघा तुझा.
आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
अहो तिथं तिथं आहे तिथं.
बाय.